ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धान्यापासून वंचित रेशन कार्ड धारकांना लाभ द्या. नमो पंचायत राज ग्रामविकास विभाग भाजपा जैन प्रकोष्ठ यांच्या वतीनं निवेदन. शिरोळ तालुक्यातील रेशन कार्ड धारकांना यादीत नाव असूनही धान्य मिळत नाही. अशा लाभार्थ्यांना धान्य मिळण्याबाबत शिरोळ तहसीलदार अनिल हेळकर यांना नमो पंचायत राज ग्रामविकास विभाग भाजपा जैन प्रकोष्ठ यांच्या वतीनं निवेदन दिलं. केशरीधारक रेशन कार्डधारकांना यादीत नावे असूनही धान्य मिळत नाही. तसेच आयुष्यमान भारत कार्ड सारख्या सरकारी आरोग्य योजनेचा लाभ सुद्धा घेता येत नाही. या योजनांचा लाभ देण्यात यावा अशी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यासंबंधी तहसीलदार हेळकर यांनी संबंधित पुरवठा अधिकारी यांना याची माहिती देऊन लवकरात लवकर याचा लाभ कार्ड धारकांना व्हावा यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. यावेळी पंचायत राज ग्रामविकास विभाग तालुका अध्यक्ष मेजर सुनील पाटील, भाजपा जैन प्रकोष्ठ पूर्व कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब पाटील, भाजपा जैन प्रकोष्ठ शिरोळ तालुकाध्यक्ष उमेश संभूशेट्टे, पंचायत राज विधानसभा प्रमुख रवींद्र शहापुरे, तालुका उपाध्यक्ष सुनील शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष अरुण चव्हाण, सचिन गवळी, पद्माकर कांबळे, अभिजित कांबळे, यश चौगले, ओमगोंडा पाटील, विवेक राजमाने, दीपक पाटील, अमोल खोत उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, टाकवडे.